नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथे कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 16 फेब्रुवारी 2026 मध्ये कोल्हापूरमध्ये 7400ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1500, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसे अकोलामध्ये 1010ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1600, सर्वसाधारण दर 1100 रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 1955ची आवक, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत दर 1400, सर्वसाधारण दर 900 रुपये. तसेच सातारामध्ये 220ची आवक, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच कराडमध्ये हलवा कांदा 99ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1300, सर्वसाधारण दर 1300 रुपये. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 46,242ची आवक, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत दर 2050, सर्वसाधारण दर 800 रुपये. तसेच येवलामध्ये लाल कांदा 20,000ची आवक, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत दर 1261, सर्वसाधारण दर 925 रुपये. तसेच येवला आदरसूलमध्ये लाल कांदा 15,000ची आवक, कमीत कमी दर 251, जास्तीत दर 1101, सर्वसाधारण दर 900 रुपये. तसेच धुळेमध्ये लाल कांदा 978ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1300, सर्वसाधारण 900 रुपये. तसेच नागपूरमध्ये 3040ची आवक, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत दर 1600, सर्वसाधारण दर 1500 रुपये. हे होते 16 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव. भेटू एक अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.